नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या कर्क राशीच्या या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती कशी आहे, परिस्थिती कशी आहे, कोणती दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे त्यानुसार अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ अनुभवायचा आहे, पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण त्यानुसार करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये अर्थातच आपण जाणून घेणार आहोत नेहमीप्रमाणेच या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार 1 ते 30 जून प्रत्येक दिवसाचं व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. या जून महिन्याचा आपण विचार केला आपल्या राशीसाठी तर कुंडलीच्या 12व्या घरातील गुरुग्रह व 6 जूनपासून याच स्थानामध्ये येणारा बुधग्रह आपल्या खर्चात मात्र थोडीशी वाढ करेल. अर्थात हे सगळे जे खर्च आहेत हे धार्मिक कार्य, मांगलिक कार्य जसे की लग्न, साखरपुडा, घराच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये होताना दिसतील. तेव्हा अवश्य आर्थिक नियोजन आधीपासून पक्क तयार करून ठेवा. तर आपल्या चतुर्थ स्थानाचा स्वामीग्रह शुक्र 29 जूनपर्यंत कुंडलीच्या कर्मस्थानामध्ये राहणार असल्यामुळे ज्यांना घराची डागडुजी करायची, रंगरोटी करायची, रंगरंगोटी, इंटिरियर करायचं आहे, जुन्या घराची खरेदी विक्री करायची आहे, नवीन घर खरेदी करायचं आहे, भाड्याच्या घरामध्ये शिफ्ट व्हायचं आहे, यासाठी या महिन्यामध्ये निर्णय घ्यावे लागतील. व हा शुक्र ग्रह भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी अनुकूल अशी साथ मात्र आपल्याला देतो आहे. 6 जूनपासून धनस्थानामध्ये आलेला मंगळ ग्रह व भाग्यस्थानात आलेला शनी ग्रह जमीन जुमला, शेती, शेतजमीन यासाठी उत्तम राहणार आहे. खरेदी, विक्री, गुंतवणूक या गोष्टींसाठी. या मंगळ ग्रहाची शुभदृष्टी पंचम, अष्टम व भाग्यस्थानात पडत असल्यामुळे आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने गुंतवणूक करण्यासाठी, त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींचे पालक म्हणून आपण निर्णय घेण्यासाठी शुभ राहतील. किंबहुना असे निर्णय घेण्याची परिस्थिती या महिन्यात निर्माण होताना दिसेल. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये आपल्या व मुलांच्या संवादामध्ये फार काळजी घ्यावी लागणार आहे. पालक म्हणून आपल्या मंडळींना, नाहीतर गैरसमज आणि विवाद निर्माण होण्याची शक्यता वाढेल.
तर इंजिनिअरिंग विषयातील विद्यार्थ्यांना हा महिना शुभ राहणार आहे. मनासारखी शिक्षण संस्था निवडणं, ॲडमिशन मिळवणं, उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशाचा विचार करणं यासाठी विद्यार्थ्यांना मंगळ ग्रहाची साथ उत्तम मिळेल. मात्र राशीला 12वा गुरु असल्यामुळे प्रयत्नांमध्ये मात्र फार लक्ष द्यावं लागणार आहे. राशीला आलेला हा 12वा गुरु ग्रह मे 2025 पासून जून 2026 पर्यंत नक्की आपल्या राशीला काय परिणाम देणार आहेत या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा, त्यामुळे वर्षाचं नियोजन करायला मिळेल. शुक्र व शनी ग्रहाची साथ विवाह इच्छुक मंडळींना अनुकूल राहील. मात्र विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी आपल्या गुरुजींचा मात्र सल्ला घ्यायला विसरू नका, अवश्य घ्या. कारण राशीला आलेला 12वा गुरु व्यावसायिक मंडळींना शुभ, व्यावसायिक मंडळींना बुध, गुरु, रवी आणि शुक्र ग्रहाची साथ उत्तम मिळवणारा आणि वाढवणारा राहील. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी संबंधित कार्यरत असलेल्या मंडळींना हा योग विशेष शुभ राहील. तर नोकरदार मंडळींना शुक्र ग्रहाची साथ मिळून पगारवाढ, योग्य नोकरीची संधी मिळवायची मदत करताना दिसेल. बुध, रवी यांचा योग आरोग्याच्या दृष्टीने वात व कफजन्य या आरोग्याच्या संदर्भातल्या तक्रारी घेण्याच्या बाबतीमध्ये येऊ शकतात, त्यामुळे काळजी घ्यायला सांगतोय. तसेच मानसिक ताणतणाव या महिन्यात बऱ्यापैकी सांभाळायचे आहेत असे सध्याचं आपल्या राशीचं ग्रहमान आरोग्याबद्दल सूचना देतोय. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी आपल्या आरोग्याच्या दृष्टीने विशेष काळजी घेणं अपेक्षित राहील. त्यामुळे मानसिक ताणतणाव व शारीरिक कष्ट, दगदग या बाबतीत थोडंसं गर्भवती महिलांनी सतर्क राहायचं आहे. अशा वेळेला आध्यात्मिक साधना, उपासना, ध्यानधारणा, योग याचा उपयोग करून घेतल्यास त्याचा उपयोगही सुंदर होईल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला हे मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. अर्थात हे मार्गदर्शन आम्ही नेहमी सांगतो की हे ऑनलाईन फोनवरूनच केलेलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, आता आपण माहिती घेऊया शेअर मार्केटच्या गुंतवणुकीसाठी हा महिना आपल्या राशीला कसा असणार आहे. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर power, engineering, finance, infra, oil, steel हे सेक्टर या महिन्यात विशेष फायदा करून द्यायला मदत करते. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील, परंतु घाईघाईने गुंतवणुकीचे निर्णय घेऊ नका. सोन्यामध्ये सुद्धा गुंतवणूक करण्यासाठी हा महिना उत्तम राहील. तर मंडळी, ही होती या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचरग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या कर्क राशीसाठी कसे राहतील. आता मात्र आपण जाणून घेऊया अत्यंत महत्त्वाचे, थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ 1 ते 30 जून यामधलं. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस किंवा कार्यासाठी असलेल्या दिवसांची माहिती समज यायला अजून सोपं जाईल. या महिन्यातले पहिले 6 दिवस 1 ते 6 जून महत्त्वाच्या कामासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस. या काळात कामानिमित्ताने थोडे जवळपासचे प्रवाससुद्धा घडतील. महत्त्वाच्या गोष्टींवरती चर्चा करणं, समाजातील, कुटुंबातील महत्त्वाच्या, जबाबदार व कामाच्या संबंधित ज्या लोकांच्या गाठीभेटी घ्याव्या लागतात त्या घेण्यासाठी अनुकूल दिवस. यासाठी अवश्य आपण प्लॅनिंग आधीपासून केलेलं उत्तम राहील. यापुढचे दिवस म्हणजे 7 ते 11 जून हे 5 दिवस हे विद्यार्थ्यांसाठी विशेष अनुकूलता वाढवणारे राहतील. गुंतवणूकदारांसाठी उत्तम राहतील. प्रॉफिट बुकिंग करणं, घरासंदर्भातले नवीन निर्णय घेणं, नवीन वस्तूंची खरेदी करणं, भूमी, भवन, वाहन या संदर्भामध्ये काही गुंतवणूक करायची असेल, निर्णय घ्यायचे असतील यासाठी शुभ दिवस. तसेच ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. 11-12 जून विरोधकांच्या कारवाई व स्वतःचं आरोग्य यावर लक्ष ठेवाच. उगाच धावपळ दगदग करू नका, त्रास वाढेल. शक्यतो प्रवास टाळलेला उत्तम. 14, 15, 16 जून व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी उत्तम. व्यवहाराची बोलणी करायची आहेत यासाठी सुद्धा उत्तम दिवस. कोर्ट कचेरीच्या कामासाठी अवश्य आपल्या वकिलांकडून माहिती घेण्यासाठी हे दिवस आपण वापरू शकता. वरिष्ठांच्या संपर्कात राहणं फायद्याचं राहील. करत असलेल्या कार्याचा आढावा घेणं, नवीन गुंतवणूक वाढवणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. 17 आणि 18 जून आरोग्य सांभाळायचं आहे. गुंतवणूक, देवाणघेवाण, महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री यासाठी थोडीशी प्रतिकूल दिवसाची ही घटना आहे, त्यामुळे शक्यतो खरेदी विक्री टाळलेली उत्तम. 19 ते 24 जून हे 6 दिवस मांगलिक धार्मिक कार्यासाठी अनुकूल. नवीन कार्याचा शुभारंभ या दिवसात करू शकता. धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. महत्त्वाच्या गाठीभेटी घेणं, चर्चा करणं, माहिती घेणं यासाठी हे दिवस अनुकूल आहेत. जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटी आपला आनंद अजून वाढवेल. प्रॉफिट बुकिंगसाठी उत्तम दिवस. नोकरदार मंडळींसाठी शुभ आणि लाभदायक दिवस असल्यामुळे नोकरदार मंडळींनी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी ह्या दिवस वापरू शकता. 25-26 जून आरोग्य व पैशाचे खर्च यावर लक्ष द्यावंच लागेल. स्वतःच्या आरोग्याबरोबर आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरही लक्ष द्यायचं आहे. प्रवासामध्ये असल्यास महत्त्वाच्या गोष्टी सांभाळाव्या लागतील, त्यांची काळजी घ्यावी लागतील. चोरी, गहाळ होणं, हरवणं यासारखे थोडेसे वाईट अनुभव या काळात येऊ शकतात, त्यामुळे सावधानता ठेवा. 27 ते 30 जून हे या महिन्यातले शेवटचे 4 दिवस आनंद उत्साह वाढवणारे राहतील. महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक करण्यासाठी शुभ दिवस. कुटुंबाच्या हितासाठी काही आर्थिक निर्णय घ्यायचे असतील, कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधायचा असेल तर या दिवसाचा आपण वापर उपयोग करू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी रवीची उपासना मात्र वाढवायची आहे. यासाठी रोज ओम सूर्याय नमः, या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. ज्यांना शक्य होईल त्यांनी नवग्रह स्तोत्र जर आपल्याकडे असेल तर ते अवश्य एकदा तरी वाचनामध्ये ठेवा. म्हणजे ही होती आपल्या कर्क राशीची जून महिन्याची मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. अधिकाधिक लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवण्याकरता हाही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्यातर्फे आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं चैतन्य लहरी हे पुस्तक, तर श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ, या दोन्हीही गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन अवश्य ऑर्डर करा. अगदी घरपोच भारतात कुठे असाल पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्याकरता आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभ मंत्राचं पठण करत आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी दाखवणं, फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत मिळते. तसेच आपल्याला वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र ही सुद्धा जर मागवायची असतील तर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्यासाठी असलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र ही सुद्धा आपण मागवू शकता. अर्थात माहिती घ्या, संपर्क साधा, व्हॉट्सअप मेसेज करा. प्रत्येक वेळेला फोन बऱ्याचदा उचलला जात नाही, कारण काही वेळेला आम्ही प्रवासामध्ये सुद्धा असतो आणि बऱ्याचदा बरेच कॉल असतात, त्यामुळे अगदी व्हॉट्सअप मेसेज करत जा, संपूर्ण माहिती पाठवली जाईल. मंडळी, असा हा जून महिना आपल्या कर्क राशीसाठी आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा, भाग्याचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करूया. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.